अठराशे, साडे अठराशे, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकवीस, साडे एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये बी एम आर का चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे रुपये.
दोन हजार बावीस साडे चोवीस पंचवीसशे सत्तावीस
आडवी हनुमान देते. तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीसशे रुपये, चावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीसशे रुपये, सी एम पाच, एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये पण एकवीसशे, बावीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार बाबूशेठ, बारा, तेरा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, खाली त्याला थंड, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, हे तेवीसशे, चोवीसशे रुपये, बे बावीस, पंचवीसशे, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, साडे सत्तावीस, अठ्ठावीसशे रुपये, पंधरा, वीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, दोन हजार, बावीसशे, तेवीसशे रुपये, बी एक हजार, बारा, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंधरा, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, साडे एकवीस, बावीसशे रुपये, दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीसशे रुपये, दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वीसशे रुपये, हे सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार रुपये, तीन हजार बाबूशेठ, तेवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीन हजार रुपये, तीन हजार बाबूशेठ, एक हजार, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, साडे सत्तावीस, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, पंधरा, एकवीसशे, इथं थोडं दोन हजार रुपये, सोळा, एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, खाली त्याला बावीसशे, तेवीसशे, चो सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीस, तीन हजार रुपये, तीन हजार बाबूशेठ, दोन हजार एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, एक सव्वीस,
साडे कोणती भारी अठ्ठावीस तेवीस साडे सत्तावीस अठ्ठावीस एवढं पंचवीस साडे बावीस साडे साडे बावीस साडे अठ्ठावीस थोडा पडा कोणती पडा हो
चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, अठरा, दोन हजार एकवीस, बावीसशे रुपये, बावीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये याल अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार रुपये सतरा अठरा दोन हजार एकवीस बावीस बावीसशे रुपये रुपये एकवीसशे रुपये बावीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये बाबूशे एकोणतीस तीन हजार रुपये पन्नास रुपये एकतीसशे रुपये बाबूशे हजार रुपये एकतीसशे रुपये एकतीसशे रुपये सव्वा एकतीस बाबूशेठ एक हजार पंचवीस सव्वीस अठ्ठावीस एकोणतीसशे रुपये तीन हजार बाबूशेठ बावीस पंचवीस सव्वीस साडे सव्वीस सत्तावीसशे.